पेन्शन अजून का आली नाही? आता पेन्शन येण्यासाठी नवीन दुसरे खाते काढावे लागणार का? आणि आम्हाला गेल्या महिन्यामध्ये 1,500 रुपये आली होती, म्हणजे आमची पेन्शन बंद झाली का? परत प्रोसेस करावी लागणार का? परत ते संजय गांधीचा फॉर्म भरावा लागणार का? अशा असंख्य प्रश्न आहेत. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज व्हिडिओ थोडा लेट येतोय, पण समजून घ्या, अपडेट घेऊन पूर्ण खरी माहिती सांगण्याचा प्रयत्न आहे आपला. आणि कळकळीची विनंती करून सांगतो त्या लोकांना सगळ्या जे व्हिडिओज किंवा मेसेजेस पसरवत आहेत, चुकीचे मेसेज पसरवत आहेत, तर ते पसरवू नका. दिव्यांगाच्या जीवावरती व्ह्युअरशिप मिळवून, सबस्क्रायबर्स मिळवून पैसे मिळवण्याचं सोडून द्या, लक्षात घ्या. कारण यामुळे काय होतंय, तुम्ही इतरांच्या बाबतीत करा ते, मी नाही म्हणत नाही, पण दिव्यांगांच्या बाबतीत करू नका. कारण दिव्यांग अगोदरच ग्रस्त आहे, त्याच्या त्या आजाराने, त्याच्या आर्थिक परिस्थितीने, त्याला मनुष्यबळ किंवा माणसांची साथ नाही आहे, त्याला एकटं धडपडता येत नाही आहे, तर त्याच्या दुबळेपणाचा गैरफायदा घेऊ नका. आणि त्याच्या जे काही तो तुमच्यावरती विश्वास ठेवतोय त्याचा गैरफायदा घेऊन त्याला फिरवू नका, त्याला उगाचच फेऱ्या मारायला लावू नका, त्याला उगाचच नको त्या गोष्टीमध्ये त्रास देऊ नका. एवढीच एक कळकळीची विनंती. आणि खरं म्हणजे तुम्हाला विनंती करतोय, पण माझ्या मित्रांना मैत्रिणींना सांगू इच्छितो. मित्र मैत्रीण कोणते, तर हे जे दिव्यांग मुलं आहेत, तर ती मित्र दिव्यांग मुले आहेत, त्या सगळ्या मैत्रिणी आपल्या, तर त्यांना सांगू इच्छितो की आता तुम्ही ठरवलं पाहिजे नेमकं कुणावरती विश्वास ठेवायचा आणि कुणावरती किती विश्वास ठेवायचा आणि कुणावरती किती विश्वास ठेवायचा नाही आणि काय करायचं, हे तुमचं तुम्हाला पण कळलं पाहिजे. तुम्ही स्वावलंबी आहात, लक्षात घ्या, तुम्ही स्वावलंबी आहात. माहीत आहे आपल्याकडे एखादा डोळा नाही आहे, एक डोळे नाही आहेत, हात नाही आहे, पाय नाही आहे, पण एक गोष्ट नाही म्हणून आपण हरलोय का? तर नाही. आपण जगतोय ना, आपण लढतोय ना, मग या अशा गोष्टींना सुद्धा लढता आलं पाहिजे, लक्षात घ्या. चुकीचं आहे तिथं विरोध करता आला पाहिजे, आलं लक्षात? तर हेच गोष्ट आहे. प्रश्न आजची काय आहे, नोव्हेंबरचा 15 म्हणजे अर्धा महिना उलटून गेला तरीसुद्धा पेन्शन खात्यावरती आली नाही, काय करायचं? पेन्शन येणार की नाही येणार? दुसरा प्रश्न म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबरची पेन्शन एकत्रित येणार आहे का? तिसरा प्रश्न, आता पेन्शन येण्यासाठी किंवा 2,500 मिळवण्यासाठी नवीन दुसऱ्या बँकेमध्ये खाती काढायची आहेत का? परत आमची 1,500 गेल्या महिन्यामध्ये आली होती, मग गेल्या महिन्याची 1,000 रुपये मिळणार का नाही आम्हाला? परत गेल्या महिन्यात 1,500 आल्या म्हणजे आमची या महिन्यात पेन्शनच बंद झाली का? आम्हाला इथून पुढे पेन्शन मिळणार नाही का? आम्हाला परत प्रोसेस करायची आहे का? परत पूर्ण प्रोसेस म्हणजे ती काय रहिवासी दाखला असेल, आधार कार्ड असेल, UDID card असेल, जे काही उत्पन्न दाखला 21,000चा असेल किंवा 50,000च्या आतला उत्पन्न दाखला काढून देणं, सगळं प्रोसेस परत करून आम्हाला संजय गांधीला परत फॉर्म भरावा लागणार का किंवा फाईल भरावी लागणार का? हे सगळे प्रश्न आहेत आणि त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि कुणावर विश्वास ठेवायचा कुणावर विश्वास ठेवायचा नाही हे लक्षात घ्या. पहिला पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो की अजून तरी साईटवरती अजून तरी तारीख आलेली नाही आहे. आता याचा अर्थ असा आहे का तारीख आली नाही म्हणजे तुम्हाला पेन्शनच मिळणार नाही? तर असाही नाही आहे अर्थ, लक्षात घ्या. पेन्शन आपल्याला मिळणार आहे. मला एक सांगा, गेल्या महिन्यात ऑक्टोबरमध्ये असेल, सप्टेंबरमध्ये असेल, ऑगस्टमध्ये असेल, कधी तारीख आली आणि त्या तारखेनुसार पैसे आले आपल्या खात्यावरती? असं झालं नाही आहे, लक्षात घ्या. असं घडलेलं नाही आहे. तारीख म्हटले त्याच्या आधी 2 दिवस तर पैसे आले आहेत किंवा त्याच्यात नंतर 2 दिवस पैसे आलेले आहेत आपल्याला. कारण नेहमी सांगितलं जातं 5 तारखेला पेन्शन आपल्या खात्यावरती येईल, पण कधी 5 तारखेला आली आहे का? 1-2 महिन्यामध्ये आली ती, 1-2 महिन्यामध्ये आली नाही, 1-2 महिन्यामध्ये 10 तारखेला आली, 8 तारखेला आली, 9 तारखेला आली, 12 तारखेला आली, अशी झालेली आहे. पण या वेळेला लेट झाले, तर ते का लेट झाले तर ते थोडं समजून घ्या. समजून घेण्याची गोष्ट अशी आहे की पहिला काय होतं की सगळ्यांना एकाच समाज कल्याण ह्याच्यामध्ये घातलेलं होतं, म्हणजे समाज कल्याण विभागामध्ये सगळ्यांना पेन्शन मिळत होतं समाज कल्याण विभागाकडून. म्हणजे मग ते दिव्यांग असतील, विधवा महिला असतील किंवा सेवानिवृत्ती पेन्शन जे काही वृद्धापकाळ पेन्शन आहे तर ती अनाथांची पेन्शन असेल किंवा तृतीयपंथीयांची पेन्शन असेल, असं सगळ्यांची पेन्शन ती एकत्रित मिळत होती एकाच याच्यावरती प्लॅटफॉर्मवरती. पण ते आता काय आलंय की आता दिव्यांगांची पेन्शन तर 2,500 झाली, पण बाकीच्यांची 1,500 आहे. मग याच हाताने म्हणजे आता जे कामं करायची आहेत तर ती सगळ्यांची कामं केली जाते आता, लक्षात घ्या. म्हणजे वेगवेगळ्या विभागामध्ये नावं त्यांची विभागून दिली जात आहेत. म्हणजे दिव्यांगांचं दिव्यांग डिपार्टमेंटला किंवा विधवा महिलांचं विधवा डिपार्टमेंट, असं सगळीकडे ढकललं जातंय. त्याच्यामुळे थोडा लेट होतोय. आणि ते कसं आहे, प्रत्येक तालुक्याचं डाटा वेगळा असतो. आता समजा सातारा जिल्ह्यामध्ये एक 10,000 असतील, म्हणजे सगळे श्रावणबाळचे, विधवा महिला, दिव्यांग हे सगळे मिळून, तर त्यातले साताऱ्यात 10,000 असतील तर सोलापूरमध्ये 7,000 असू शकतात. म्हणजे कमी जास्त हा समतोल आहे. मग त्याचं ते डाटा कलेक्ट करणं किंवा ते डाटा वेगवेगळं करणं याला थोडा लेट होतोय, लक्षात घ्या. आणि त्या साईटवरती दिव्यांग हे ऑप्शन नसल्यामुळे त्याला ऑप्शन काय काढायचं यामध्ये 1-2 दिवस गेले, अशा गोष्टी घडल्या, त्याच्यामुळे आपल्याला लेट होतोय. पण याचा अर्थ असा आहे का, याचा अर्थ या महिन्यामध्ये पेन्शन येणार नाही का? तर नाही, असं नाही आहे. या महिन्यामध्ये पेन्शन येणार आहे आपल्याला, तसं कोणीच म्हणलेलं नाही आहे की या महिन्यामध्ये पेन्शन येणार नाही. परत दुसरी गोष्ट, दुसरं खातं काढावं लागणार आहे का आपल्याला पेन्शनसाठी? दुसरं खातं काढावं लागणार आहे का? तर असंही नाही आहे. एक प्रोसेस काहीतरी असते, लक्षात घ्या. खातं असं कोणी पण उठतं आणि ह्या खात्यावरती तुमची पेन्शनच येणार नाही आणि आता दुसऱ्या खात्यावरती पेन्शन येणार असं कोणीच सांगू शकत नाही, लक्षात घ्या. कारण आपली खाती सगळी डीबीटी झालेली आहेत. डीबीटी म्हणजे काय? डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हे तर आहेच, पण तुमचं खातं ऍक्टिव्ह झालेलं आहे. ऍक्टिव्ह झालेलं आहे म्हणजे आधार कार्डला लिंक झालेलं आहे खातं ते तुमचं, त्याच्यामुळे ते खातं बंद होऊ शकत नाही, कारण त्याच्यातून इन आउट होतंय. म्हणजे गव्हर्नमेंट पैसे पाठवते आणि आपण त्यातून पैसे काढून घेतोय, लक्षात घ्या. म्हणजे ते खातं चालू आहे, त्याच्यामुळे परत दुसरी खाती काढायची काही गरज नाही आहे.
आणि खात्यावरती पैसे आपल्या पाठवले जात नाहीत, लक्षात घ्या. खात्यावरती पहिली गोष्ट, खात्यावरती पैसे पाठवले जात नाहीत, तर आपल्या आधार कार्डवरती आता पैसे पाठवले जातात. म्हणजे ज्या खात्याला आधार कार्ड लिंक असेल तर त्या खात्यावरती पैसे जातात. याचं एक उत्तम उदाहरण द्यायचं म्हटलं तर मी माझंच देऊ शकतो. म्हणजे बघा, मी स्कॉलरशिपचा फॉर्म भरतो कॉलेजच्या, आणि स्कॉलरशिपचा फॉर्म भरल्यानंतर कनी मी माझी पेन्शन ज्या खात्याला येते तर त्या खात्याचं पासबुक मी तिथे जोडत नाही शिष्यवृत्तीला, किंवा ते खातं नंबर टाकत नाही, मी दुसरंच खातं नंबर टाकतो. दुसरं माझं एक बँकेत अकाउंट आहे नॅशनलाइज बँकेत, तर त्याचं टाकतो. पण त्या बँकेच्या ज्या बँकेच्या खात्याचं नंबर तिथं टाकलाय मी त्या बँकेच्या खात्यावरती पैसे मला येत नाहीत. माझी DBT कुठल्याला झालेली आहे किंवा माझं आधार कार्ड कुठल्या लिंक आहे, तर माझं पेन्शनच्या खात्याला आधार कार्ड लिंक आहे, तर माझे जी काही शिष्यवृत्ती आहे तर ती माझ्या ह्याच्या पेन्शनच्या खात्यावरती येते. या गोष्टी आहेत. म्हणजे गव्हर्नमेंट खातं नंबर बघत नाही, आधार नंबर बघते आणि आधारवरतीच एकदा एका नंबरवरती एकदाच पैसे जातात ना, त्याच्यामुळे ते सुरक्षितता असते. कारण काय होतं की एकच खाते नंबर दोघं तिघं चौघं वापरू शकतात, पण एकच आधार नंबर दोघं तिघं चौघं वापरू शकत नाहीत. ते एकट्याचा एकच आधार नंबर असतो. हा त्यांचा मूळ उद्देश आहे. म्हणजे एकाला एकच बेनिफिट मिळाला पाहिजे. आलं लक्षात? नाहीतर काय करतील लोक, <clears throat> नाव थोडं चेंज करायचं आणि खाते नंबर चेंज केला की मग त्या खात्यावरती येतील म्हणून पैसे. आपण लाडक्या बहिणीचा असा घोळ झाला होता मध्ये, एकाच नावावरती जवळपास 17 कार्ड काय तर खाती काढली गेली होती. तशा गोष्टी होऊ शकतात, त्याच्यामुळे त्यांनी ते केलेलं आहे. त्याच्यामुळे खाती नवीन काढायची नाही आहेत, लक्षात घ्या. आणि 1500 ज्यांना आली होती त्यांची पेन्शन आता बंद झाली का? तर नाही, तसंही नाही आहे. पेन्शन आपली बंद होणार नाही, लक्षात घ्या. कारण आपण फॉर्म भरलाय, आपली चूक होती का ती? फॉर्म भरताना आपण काय केलेलं आहे, काय चूक? आपण साधं उत्पन्न दाखला सुद्धा चुकीचा दिला नव्हता, म्हणजे उत्पन्न दाखला सुद्धा झेरॉक्स कॉपी दिली नव्हती, ओरिजिनल उत्पन्न दाखला दिला होता आपण पेन्शन सुरू करताना म्हणतोय मी, ज्या वेळेला फाईल भरली आपण त्यावेळेला. मग आपली कशी चूक झाली आहे ती त्या संबंधित कर्मचाऱ्यांची चूक झाली आहे की त्यांनी आपल्याला दिव्यांग विभागामध्ये ढकललेलं नाही किंवा दिव्यांग ऑप्शन आपलं क्लिक केलेलं नाही किंवा आपला दिव्यांग प्रकार क्लिक केलेला नाही तिथं, ती त्यांची चूक आहे, त्यांनी निस्तरायची आहे, ती त्यांनी बदलायची आहे, ती त्यांची चूक आहे ती, लक्षात घ्या. आपली काही चूक नाही आहे त्यामध्ये. आलं लक्षात? त्याच्यामुळे परत फॉर्म भरावा लागणार नाही आहे, परत <clears throat> हयाती दाखला द्यायला लागणार नाही, उत्पन्न दाखला द्यायला लागणार नाही. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, तुमची जर KYC झाली नसेल, तुमची KYC करण्यामध्ये प्रॉब्लेम येत असेल, ई KYC UDID कार्डला असेल किंवा आधार कार्डला असेल, ई KYC करायचा प्रॉब्लेम येत असेल तुमचा, तर सरळ उठायचं, संजय गांधी ऑफिसला जायचं किंवा समाज कल्याण विभागाला जायचं, तिथं तुमचं Aadhaar card, UDID card, bank passbook 3 कागद घेऊन जायची आणि त्यांना तिथं देऊन यायची नाहीत, लक्षात घ्या, झेरॉक्स देऊन यायची नाहीत तिथं. त्यांना सांगायची की माझी ई KYC होत नाहीये, माझी ई KYC तेवढी करून द्या. आणि बऱ्याच जिल्ह्यांमध्ये किंवा बऱ्याच तालुक्यांमध्ये, बऱ्याच तहसीलदार ऑफिसमध्ये किंवा संजय गांधी ऑफिसमध्ये ई KYC करण्यासाठी वेगळी माणसं बसवलेत त्यांनी, तर त्या माणसांचा आपण उपयोग करून घेतला पाहिजे.
त्यांना एकही रुपया द्यायचं नाही. जायचं तिथं आधार कार्ड दाखवायचं, UDID card दाखवायचं, UDID card number दाखवला, UDID कार्डवरती जन्मतारीख असते, UDID card number असतो, त्याच्यावर ते लॉग इन करतात. लॉग इन केलं की तिथं eKYCचं ऑप्शन येतं. eKYCचं ऑप्शन क्लिक केलं की ते eKYC आपली होऊन जाते. काय अडचणी येत असतील तर त्यांनी सोडवायच्या आहेत त्या, आपल्या अडचणी नाही आहेत त्या, लक्षात घ्या. सर्व्हरच्या अडचणी आहेत किंवा सॉफ्टवेअरच्या अडचणी आहेत त्या त्या त्यांनी सोडवायच्या आहेत. जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असतील, तुमची eKYC होत नसेल किंवा तुमची eKYC तुम्हाला करायला येत नसेल तर संजय गांधीला एक फेरी पण होईल तुमची, संजय गांधीला किंवा तालुक्याला तुमची एक फेरी पण होईल. तुम्ही जाऊन या आणि ते eKYC करून घ्या, लक्षात घ्या. आणि जे काय ऑडिओज व्हिडिओज व्हायरल होत आहेत ना की संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितले की या महिन्यामध्ये पेन्शनच येणार नाही, त्यामध्ये पेन्शनच येणार नाही, मला तर असं वाटतं की आज पेन्शन आले नाही पण एक 2-3 दिवसामध्ये पेन्शन आपल्या खात्यावरती येऊ शकते 100%. मी तारीख सांगू शकत नाही फिक्स, कारण का जे काही दोन मागे GR काढलेत ना त्याच्यानुसार मला तारीख सांगता येणार नाही, कारण प्रत्येक महिन्यामध्ये असे दोन GR निघतच नाहीत. म्हणजे मागच्या महिन्यामध्ये एकच GR निघतो, तो म्हणजे पैसे म्हणजे पेन्शन वर्ग करण्यात आलेली आहे बँकेमध्ये म्हणून एकच GR निघतो. पण आता काय आलं होतं, DBTला सगळ्यांना एकदम पैसे सोडताना घोळ झाला आणि ते DBTला पैसे सगळ्यांचे फॉरवर्ड झालेच नाहीत. त्याच्यामुळे ते स्टेट बँकेच्या वरती जे काही खात्यावरती पैसे सोडले होते 30 तारखेला, 30 ऑक्टोबर 2025 रोजी, तर ते परत गव्हर्नमेंटने काढून घेतलेले आहेत आणि परत त्यांच्या खात्याला ते पैसे वर्ग करण्यात आलेले आहेत गव्हर्नमेंटच्या, आणि परत आता ते स्टेट बँकेच्या खात्यावरती सोडले जातील आणि मग परत ते पैसे पाठवले जातील. त्याच्यामुळे ती प्रोसेस थोडी जरा लेट होते किंवा ती प्रोसेस जरा थोडी मोठी झाल्यामुळे आपल्याला पेन्शन यायला वेळ झालेला आहे. पण याचा अर्थ असा आहे का की 5,000 पुढच्या महिन्यातच येणार आणि गेल्या महिन्यामध्ये ज्यांना 1,000 रुपये कमी आले होते त्यांचे बुडले पैसे, असं नाही आहे, लक्षात घ्या. असं कोणीही कुठल्याही साईटवरती किंवा कुठल्याही अधिकाऱ्याने असं बोललेलं नाही की ज्यांना 1,000 रुपये कमी आलेले आहेत त्यांना मिळणारच नाहीत पैसे, कुणीच म्हणलेलं नाही आहे असं. फक्त हे जे काही व्ह्युअर्स किंवा व्हिडिओज बनवणारे जे काही ब्लॉगर्स असतील किंवा जे काही मोटिवेशनल स्पीकर असतील तर हे सगळे ही बातम्या पसरवत आहेत. अशा कोणत्याही बातम्या नाही आहेत, लक्षात घ्या. त्याच्यामुळे घाबरायची काही गरज नाही आहे. आणि मागचे 1,000 रुपयेबद्दल मी सांगेन, या हप्त्यामध्ये येऊही नाही शकत, म्हणजे येणारही नाहीत आणि येतीलही असंही होऊ शकतं. म्हणजे एकदम 3,500 सुद्धा येऊ शकतात किंवा 2,500 येऊ शकतात आणि 2,500 आले की नंतर 1,000 रुपये येऊ शकतात, असंही होऊ शकतं. तिन्ही शक्यता आहेत, कारण कोणत्याही शक्यतेबाबत सविस्तर उत्तर त्या साईटवरती किंवा संबंधित अधिकारी देत नाही आहेत, त्याच्यामुळे मी सांगू शकत नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला खोटं बोलणार नाही की येणार नाहीच म्हणून किंवा येणार आहेतच म्हणून. मी दोन्ही शक्यतेकडे चालतो, तुम्हाला सांगतो. तर या गोष्टी आहेत. कोणत्याही व्हिडिओजवरती मेसेजवरती विश्वास ठेवू नका. आणि या महिन्याची पेन्शन आपली पुढल्या महिन्यात येणार हे तर कदापि होणार नाही. या महिन्यातच आपल्याला पेन्शन मिळेल, फक्त 1-2 दिवस लेट होईल, पण पेन्शन आपल्याला या महिन्यातच मिळणार आहे. कारण बाकीच्यांची प्रोसेस सुरू झालेली आहे, लाडक्या बहिणींची असेल किंवा वृद्धापकाळची असेल त्यांची प्रोसेस सुरू झालेली आहे. फक्त प्रोसेस तटली ती दिव्यांगांची तटली आहे, त्याच्यामुळे दिव्यांगांची प्रोसेस होईल, 1-2 दिवसामध्ये पैसे येतील. फक्त ते डाटा कलेक्ट करणं, डाटावरती पाठवणं किंवा डाटा घेणं हे चालू असल्यामुळे थोडा लेट होतोय.
तर हीच गोष्ट होती आणि घाबरून जाऊ नका, पैसे आपले कुठे जाणार नाहीत. आपले पेन्शन ना बंद पडणार आहे ना आपले पेन्शन डिले होणार आहे. म्हणजे डिले तर झाली आहे थोडी, 8-10 दिवस लेट झालेली आहे, याच्या बाबतीत कोणती शंका नाही, पण पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे महिन्याचा गॅप हा पडणार नाही आहे हे मी खात्रीशीर सांगू शकतो तुम्हाला. परत अजून म्हणजे जे काही आचारसंहितेमुळं मनात जी शंका आहे, आचारसंहिता लागलेली आहे, आचारसंहिता ही फक्त नगरपालिकेची लागलेली आहे, आपल्यासाठी आचारसंहिता नाही आहे, लक्षात घ्या. दिव्यांगांसाठी आचारसंहिता नसते, कारण सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आचारसंहिता नसते पगार किंवा त्यांची पेन्शन होण्यासाठी, तर दिव्यांगांसाठी कशी असेल ती दिव्यांगांसाठी ही नाही आहे, लक्षात घ्या. आचारसंहितेचा काही संबंध नाही, पेन्शन आपल्या खात्यावरती येणार आहे, त्याच्या बाबतीत काळजी करू नका. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी बोललो होतो. आणि फेक व्हिडिओजवरती विश्वास ठेवू नका, आलं लक्षात. पेन्शन आपल्या खात्यावरती येणार आहे. eKYC जरी झाली नसेल तरी सुद्धा येण्याची शक्यता ही 80% आहे, लक्षात घ्या. तुमची eKYC जरी झाली नसेल तरी सुद्धा तुमची पेन्शन येणं 80% खात्री आहे, 20% मी पण गॅरंटी देत नाही तुम्हाला, कारण ते तिथं पण सांगितलं जात नाही आहे की तुमची eKYC झाली नाही म्हणून तुमची पेन्शन येणार नाही म्हणून, असं कोणीही सांगितलेलं नाही आहे, कुठल्याही अधिकाऱ्याने नाही, कुठल्याही मंत्र्याने नाही, कोणीच सांगितलेलं नाही. त्याच्यामुळे तेही काळजी सोडून द्या, उगाच नको त्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नका, आलं लक्षात. तर हेच सांगायचं होतं. eKYC मी तर सांगेन वेळ मिळेल तसा लवकरात लवकर eKYC करून घ्या, संजय गांधी ऑफिसला जाऊन करून घ्या. तर हेच तुम्हाला सांगायचं होतं आणि हीच न्यूज द्यायची होती, फक्त थोडा लेट झाला आहे. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.